रेट सांगायला तेवढा की आपल्याला अर्धा पण परवडणार ते.
क्वालिटी पण छान आहे.
छान आहे. आता आम्ही अंबानीच्या घराकडून इकडं आलो. तुमचेच पैसे वाचवतात ना मग.
तेच की.
Hello, good morning. तर मुंबईतला हा आजचा दुसरा दिवस आहे. काल काय आम्हाला कुठे जाणं झालंच नाही. एक तर पाऊस पण होता आणि दुसरं म्हणजे यांची तब्येत पण खराब होती. नाही तर थोडंसं आमचं असं होतं की तिकडे मरीन ड्राईव्हला वगैरे जाऊया, तिकडे थोडं फिरता येईल वगैरे. पण पाऊस एक तर अगोदर आला, नंतर थांबला होता पाऊस, नंतर आमचा जायचा प्लॅन होता आणि यांची तब्येत बिघडली. एकदमच म्हणजे जास्त ताप वगैरे होता, रात्रभर ताप होता. आता थोडंसं म्हणतायत की बरं वाटतंय म्हणून, आता बघूया. एकतर म्हणजे तसं मला असं कधी कधी वाटतं की आपलंच थोडंसं बॅड लक आहे कुठेतरी. एक असं माणूस येत नाही ना कधी कुठे जायला, तर असू दे, जाऊ दे. आता तब्येत बिघडल्यावर काहीच करू शकत नाहीत आपण. आता ते बोलतायत की जर बरं वाटलं तर जाऊया आपण बाहेर वगैरे, कारण की दोन वाजताची ट्रेन आहे आम्हाला, आहे थोडासा टाईम. आत्ता वाजलेत पावणे नऊ. नऊ वाजता आम्हाला इथून चेकआउट करायचं ह्या रूममधून. बाकी मग बघाच आज आजच्या व्हिडिओमध्ये काय असेल काय नाही. तर जाणं झालं तर शॉपिंग वगैरेला जायचं आहे आम्हाला, <clears throat> तर तुमच्यासोबत मी त्या गोष्टी शेअर करेलच. चला आता निघते. हे आवरलंच यांचं, माझं तर आवरून बसले मी. आणि तिकडे जयश्री ती किती वेळचं आवरून बसले, तिचे दोन तीन कॉल आले. काल पण तिचं तसंच झालं आमचं, ती आवरून बसले अगोदर, आम्ही आम्हाला थोडा लेटच झाला काल पण आणि आज पण सेम तसंच. सो नको वाटतं असं आपल्यासाठी कोणाला तरी वाट बघायला लावणं. पण फ्रेंडली आहेत ते, चांगलं बोलतात वगैरे, तर काही वाटत नाही त्यांचं. सो फर्स्ट टाईमच आमची भेट होती, पण खूप चांगला रिस्पॉन्स, म्हणजे एकमेकांना आमचं कंपनी जी आहे ती आवडली, आम्हाला तर आवडली, आता त्यांचं काय माहीत. सो चला आता निघतो पटकन.
तर हे बघा, कधी कधी घाईमध्ये असं होतं, माईकच मी ऑन करायचं विसरून गेले आणि आवाज आमचा काहीच रेकॉर्ड झाला नाही. तर आमच्या दोघींचं ते डिस्कशन चालू होतं की रात्रीच आमचा प्लॅन होता बाहेर जाण्याचा, पावसामुळे तो सगळा कॅन्सल झाला. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला दोनची ट्रेन होती, नाही दीडची होती. सो त्याच्या अगोदरच जे काय आहे ते आम्हाला फिरून घ्यायचं होतं, थोडी बहुत शॉपिंग पण करायची होती.
येत नाही ती जास्त सोबत माझ्या शॉपिंगला.
नाही, शॉपिंग
आणि मी तर गाडीवरून पण उतरत नाही.
<laughs> मग हे तसंच आहेत ना, गाडीवर उतरत नाहीत,
आणि ते न- नाही उतरत नाही तर नाही, पण ते समोरच्या दुकानदारासमोर माझाच अपमान नाही, एवढं कमीत मागती असं असं.
कमी करते.
मग मग मी पण घेत नाही की तुम्ही म- आपल्या माणसाची साथ सोडून तिथं त्या माणसासाठी माझं तिथं भांडण करता, माझं तिथं कचरा करता, म्हणून मीच घेऊन जाते.
तसंच झालं. हा, नाहीतर काय, मग आपल्या बायकांचं आहे की थोडंसं बार्गेनिंग करायची.
चौदाशेची वस्तू चारशे रुपयाला मागणं हे कोणतं शहाणपण आहे?
पण देताय ना ते तुमची वस्तू चौदाशेची आम्ही सातशे साडेसातशे ला घेऊन येतो ना शेवटी.
कमाल आहे.
मग तुमचेच पैसे वाचवतात ना मग.
तेच की. काय म्हणा ह्याच्यामध्ये
हे ईशा अंबानी.
नाहीतर आपल्या आपल्या बहिणी जर आल्या असत्या भांडायला, माझा हिस्सा दे.
नगरसेवक रहने के बाद गाड़ी देते, तिथं सीएम बनने के बाद.
हाँ,
काय आहे?
Jindal House, J S W.
Jindal Jindal.
ब्रांड ये ना.
सगळं गवतच गवत दिसायला पण त्याच्या इकडं. किती उल्हास
लोकांचं घर बघायला.
<laughs> अंबानी समोरून छान दिसतंय ना. वा वा वा,
एवढा प्रवास करून आम्ही लोकांचं घर बघायला आलो.
घर बघायला तिकडून छान दिसतंय ना.
गरीबवाली.
ठीक आहे, आता आम्ही अंबानीच्या घराकडून इकडं आलो, मरीन ड्राईव्हला आलो आता आम्ही. सो इथं काय थांबायचा प्लॅन नव्हता, पण ह्या साईडला जात होतो तर म्हणलं चला तिकडं पण जायचा काय प्लॅन नव्हता आमचा.
मग ठीक आहे ना हो.
जाता जाता भेटलं म्हणजे सगळ्या गोष्टी बघून घेऊया म्हणलं. तर समुद्र हे आता फर्स्ट टाइमच मी इकडं आलेली आहे बघ बघण्यासाठी. चाललोच म्हणलं तर दहा पंधरा मिनिट आपण इथं देऊ शकतो. हाय ग, सो फोटो वगैरे थोडेसे काढू, त्याच्यानंतर मग पुढे जाऊ शॉपिंगला.
ओ नीट उभे राहा.
हां, छान पोज दिली. तिकडे त्या दोघांचं फोटोशूट चालू आहे. आम्ही काढले काही, निघायचं लगेच. तर आता हे कुठलं लोकेशन आहे मला माहिती नाही, पण इथं शॉपिंग वगैरे व्यवस्थित करता येते असं सांगितलंय मला, म्हणजे व्हॅनवाल्या भैयाने सांगितलं, त्याच्यामुळे इकडे चालत आम्ही. काय म्हणले?
साडेनऊशे. फ्री साईज के पॅन्ट घेणार आहेस?
नको कपड्याचं नको.
स्कर्ट आहे.
हम्म?
हे बघ.
हो, याच्यासारखं दिसायचं एम्ब्रॉयडरीमध्ये ते शॉर्ट. इकडे ज्वेलरीमध्ये बघत ना,
हवी.
रेट सांगायला तेवढा की आपल्याला अर्धा पण परवडणार ते.
क्वालिटी पण छान आहे.
छान आहे. नको कानातले नाही ग. हो, म्हणजे जे आवडेल ते बघत ना, गळ्यातलं आहे. येऊन काहीतरी घ्यावं लागेल ना, आपण रिकामच चालत.
काय जबरदस्त चालू आहे.
ब्रासलेट. हम्म? क्या प्राइस है इसका? इसका
ये वाला फोर फिफ्टी एंटीक है कलर।
जसं काढलं तसं ठेवायचं.
थ्री फिफ्टी का ऐसा।
हमको
ते अँटिक आहेत का, आपण नाही ठेवू शकत एवढे अँटिक.
ये सब।
हाँ हाँ ये वाला देने का बोलो ना, बहुत ही ज़्यादा बोल रहे हो आप.
कौन सा चाहिए?
हम्म?
काहीच घेतलं नाही आम्ही, फक्त मी दोन ब्रासलेट घेतले आणि एक कानातलं घेतलं, कारण की परभणीच्या अकॉर्डिंग प्राईस खूप जास्त आहे इथं. आपल्या आपल्या सिटीतच घेतलेलं बरं असं मला वाटतं. खूप जास्त प्राईज आहे. सो मला काही नाही आवडलं एवढं, कारण की एवढे पैसे कुठे आहेत, कुठे आहेत का, कुठे आहेत, इकडे आहेत का? कसा होता एक्सपिरियन्स शॉपिंगचा?
सगळं छान होतं, सगळं आवडलं, पण प्राइस बघून खूप.
<laughs>
हॅलो.
म्हणजे सेम दोघीचं पण समजलं.
हो, आवडायला तर सगळं आवडलं, पण प्राइस बघून नाही आवडलं.
हां
म्हणजे मन म्हणत होतं घे, पण डोकं म्हणत होतं नको.
<laughs>
आपल्या नांदेडमध्ये याच्यापेक्षा जास्त स्वस्त आहे.
सेम तेच म्हणलं ना, आपापल्या सिटीतलंच बरं वाटायला मला तेच. आणि आपण एवढं फॅन्सी
मुंबई मायानगरी, सगळं मायाजाळ आहे. <laughs> स्वस्त आहे म्हणून आमच्या थांबवलं की तुम्ही इथं शॉपिंग करा म्हणून. काही स्वस्त नाही, काही नाही, सगळं महाग आहे.
म्हणजे ते प्राइस आता एकदम सातशे आठशे त्याचे अर्धे केले तरी आपल्याला परवडत ते, मग चारशेला पण नाही.
हो. एकतर हे खूप महाग आहे, नाहीतर आम्ही खूप गरीब आहे.
<laughs> हो तसं आहे म्हणा, घेणारे घेतात. सी एस टीला आलोत आता आम्ही आणि बाकी काही नाही तर नाही. एक एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करू. वंदे भारतच्या ट्रेननं आम्ही जाणार आहेत. सो ते एक्सपिरियन्स कसा असणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओ. कुठून? इकडून कुठून का? चला जेवण तर काय झालं नाही आमचं, आता रेल्वेमध्येच जेवायला वगैरे भेटेल मग तिथंच खाऊ. आहे म्हणे छान एक्सपिरियन्स असं म्हणजे सांगितलंय बऱ्याच जणांनी, त्याच्यामुळे तेच. हा हा चालू आहे ना. नाही ग, चलो काहीतरी वेगळं.
एवढं कोणीच नाहीये.
हां चला,
ते एकत्र काढले.
एकदम स्वच्छ छान क्लीन अशी ही ट्रेन आहे बघा. म्हणजे जसं की आपण एखाद्या प्लेनमध्ये बसतो असाच एक्सपिरियन्स आहे. सो क्लिनिंगच्या बाबतीत तर काही विषयच नाही, खूप छान आहे. आता जेवण वगैरे येईल तेव्हा परत तुम्हाला सांगेन की कसं काय आहे. तर न्यूजपेपर आलाय, पूर्ण इंग्लिश दिसायला. आजच्या तारखेचं आहे का पेपर?
हा
चला सी एस टीवरून आता निघालो आम्ही. जेवण कधी येते काय माहिती,
तेच येणार आहे सगळं.
येते.
हो ना.
दिसायला तर पॅकिंग छान, उघडून बघितल्यावर कळेल काय आहेत.
खाल्ल्यावर कळत काय.
हा खाल्ल्यावर नाही, भाजी आहे पनीरची, पनीर आलूची सुकी, त्याच्यामध्ये राईस. तुमचं दिलं का?
दिलं ना.
वरण, चपाती आणि दही. त्याच्यामध्ये काय चमचे, टिश्यू चमचे. मला वाटलं आईस्क्रीमच आहे काय की. चपाती फुल जेवण आहे. एवढं जाते का? बस जेवण झालं आता. छान होतं जेवायला, म्हणजे एकदम मसाला टाईप नव्हतं हॉटेलसारखं, घरच्यासारखं होतं एकदम साधं सिंपल. पण हा असं खावं वाटत नाही ट्रेनमध्ये इतकं जेवण फुल. कोण जेवायला? जेवण वाटलं जेवण होतं छान होतं का?
मीठ नव्हतं.
आणि आता आईस्क्रीम पण ट्रीट, आईस्क्रीम पण भेटली छान. दही खाल्लं आता साखर टाकून, साखर मागवली होती आम्ही इथून, साखर दिली आम्हाला. तिनं मीठ घेतलं जयानं दिले. हां तुम्ही खात आईस्क्रीम
आईस्क्रीम पण छान आहे.
छान आहे ना. आता साडेचार झाले आणि साडेचार वाजता असं हे स्नॅक्स आलाय, ज्याच्यामध्ये फ्रुटी आहे, याच्यामध्ये काय आहे की परत आणि काहीतरी चिवडा आहे बिका दीपालीचा, आणि चहा वगैरे पाहिजे होता कारण की थंडी आहे आधीच, ए सी चालू आहे.
कचोरी.
तर दुसरी गोष्ट म्हणजे ना असं सारखं बसूनच राहावं लागलं. मधात मधल्या टायमामध्ये आमची थोडीशी झोप झाली, झोप काही व्यवस्थित घेतात नाही बसून सारखी. चला आता हे एन्जॉय करू, काय बघू. बाईक लावत नाही आता, संध्याकाळचा टाइम झालाय, पुन्हा संध्याकाळी जेवायला आले. जेवायला तेच आहे सकाळचं भाजी तीच, वरण पनीरची भाजी सेम तेच आहे. आणि जेवायची पण इच्छा नाही, घेतलंय आम्ही पण आता जेवण वाटलं काहीतरी वेगळं असं नाही. तुम्ही जेवा. चला आता उतरायचं ना आता काय, आता आपली आपली स्पेशल वेगळी ट्रिप पाहिजे आता.
हा, विदाउट युट्यूबची हेल्प.
हा विदाउट युट्यूबची आपली आपली सात आठ दिवसाची तर
हे दोघं नाही राहत आपल्यासोबत मग.
काय म्हणतात काय लागते.
मीच चालले,
चला येतो.
मीच चालले बघ तुझ्या पुढं परभणीला.
चल चल इकडून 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 का इकडून थांबले नाही आणखी.
कुठे, इकडे की इकडे?
हा
आता काढा एखादी ट्रिप.
तूच काढ.
काढते काढते.
बाय.
बाय.
अरे बाप.
पाऊस चालू झाला.
पाऊस चालू झाला ना? हो चला पटकन.
अं, चला नांदेडला.
हो हो आता काय नांदेड
शेड मध्ये थांबा.
पाहून टाकू. बाय. चल येतो.
काय करायला मम्मा आली म्हणून टीव्ही गिवी बघत असताना म्हणून बंद केली असं नाही ना?
काय काय आणलं?
मम्मा आली म्हणून टीव्ही बघ उघडा ते.
येऊ उघड ना.
स्वागत नहीं करोगे क्या हमारा?
काय आणलं डायरेक्ट
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. काय?
स्वागत म्हणून चला.